नमस्कार प्राणीप्रेमी मित्रांनो, एका छोट्या कृतीने मोठा बदल कसा घडवता येईल ते पाहूया का? उन्हाळ्यात जेव्हा तापमान खूप वाढतं, तेव्हा पक्ष्यांना पाणी मिळणं खूप कठीण होऊन जातं. पण आपण त्यांना मदत करू शकतो. तुमच्या अंगणात, बाल्कनीत किंवा खिडकीच्या चौकटीत पाण्याच्या उथळ वाटी ठेवा. पाणी रोज बदलून ताजं आणि स्वच्छ ठेवा आणि स्थानिक पक्षी पाणी पिण्यासाठी आणि थंडावा घेण्यासाठी कसे येतात ते पहा. ही एक साधी कृती आहे जी त्यांच्यासाठी खूप मोलाची आहे. पाणी पुरवून तुम्ही केवळ पक्ष्यांना उन्हाळ्याच्या उष्णतेपासून वाचवत नाही, तर निसर्गाशी जोडले जात आहात आणि आपल्या जगाला थोडं अधिक दयाळू बनवत आहात. तर मग चला, पुढे येऊया आणि आपल्याला खरोखरच काळजी आहे हे दाखवूया. त्या वाट्या पाण्याने भरा आणि या उन्हाळ्यात पक्ष्यांना आवश्यक असलेले हिरो बनूया. पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि चला, आपल्या पंख असलेल्या मित्रांसाठी थोडं प्रेम आणि काळजी दाखवूया. हा संदेश आपल्यापर्यंत पोहोचवला आहे स्वामी विवेकानंद आयुर्वेदाकडून.